आजची मोठी बातमी, नवी मुंबई विमानतळ प्रकल्पग्रस्तांचे जलसमाधी आंदोलन.
कुणाचं? नोकऱ्या आमच्या हक्काच्या, नोकऱ्या आमच्या हक्काच्या. अमर रहे, अमर रहे.
नवी मुंबई विमानतळ प्रकल्पात बाधित झालेल्या प्रकल्पग्रस्त आणि गावकऱ्यांनी होणाऱ्या अन्यायाविरुद्ध सिडको प्रशासन, राज्य शासन व अदानी यांच्या त्रासामुळे आज जलसमाधी आंदोलन करण्यात आले. अन्यायाविरुद्ध आंदोलनकर्त्यांमध्ये मोठ्या प्रमाणात असंतोष उफाळून आला. हे आंदोलन लोकनेते दिबा पाटील 27 गाव प्रकल्प बाधित कृती समितीच्या वतीने पुकारण्यात आलं होतं. नवी मुंबई विमानतळासाठी जमीन संपादन करून आज 6 वर्षे उलटून गेली, मात्र आजपर्यंत नुकसान भरपाई देण्यात आलेली नाही. काँग्रेसचे रायगड जिल्हा अध्यक्ष महेंद्र शेठ घरत यांनी आंदोलनकर्त्यांची भेट घेत प्रकल्पग्रस्तांवर जलसमाधी घेण्याची वेळच यायला नको होती, स्थानिक आमदारांनी या प्रश्नाकडे लक्ष घालायला हवा. ब्लास्टिंगच्या हादऱ्यामुळे अनेक लोकांच्या घराला तडे गेले. खूप नुकसान झालंय, ते नुकसानाची भरपाई द्यायलाच हवी.
नाही, खरं तर हा जलसमाधीपर्यंत कार्यक्रम येण्याची गरज नव्हती, कारण सातत्यानं ही समिती जी आहे ते अनेक आंदोलनानुसार त्यांनी त्याचा घरांना तडे जातात. ओवल्यामध्ये गेली 7 वर्ष पाणी जातोय. डोंगीचा ज्या पद्धतीनं पुनर्वसन केला तसा बाकी गावांचा पुनर्वसन करा ही मागणी आहे. आणि जी ठाकरे समिती होती आणि सुबोध कुमार समिती जी साहेबांची होती त्याच्यामध्ये 10 ते 11 हेक्टर जमीन कमी आहे का ज्या लोकांना गॅलरीज वाढल्यात या वाढल्यात ते द्यायचा होता. हा एक विषय होता. सिडकोच्या अनेक MD बदलत आहे. भाटिया साहेबांनी चांगली मदत केली होती, गगरान साहेबांनी केली होती. आता नवीन आलेले आहेत सिंगलजी, त्यांनी स्वतः बैठक घेऊन याच्यात मार्ग काढला पाहिजे. आणि आमची विनंती आहे, जेव्हा मी आता वडेट्टीवार साहेबांना भेटायला चाललो आहे की याच्यामध्ये जलसमाधीपर्यंत लोक गेले, आज जर चुकून काय कोणाची जीवितहानी झाली असती तर ही दुःखाची गोष्ट आहे. जे खासदार आहेत बारणे साहेब 3 वेळा त्याच्यामध्ये अधिवेशन संसदेत त्यांना लोकसभेमध्ये हा प्रश्न विचारला, कारण त्यांच्या अंतर्गत हा येतो. महेश बालदे आहेत आमदार आणि आमदार प्रशांत ठाकूर इथले आमदार आहेत, गणेशजी नाईक आहेत, मंदा म्हात्रे आहेत, त्यांनी सुद्धा याच्यामध्ये लक्ष घातलं पाहिजे आणि या लोकांना न्याय मिळाला पाहिजे. माझं म्हणणं, ज्या एकतर राहिलेली जी घरं आहेत, ठाकरे समितीचा जो अहवाल आहे त्याची 10 हेक्टर जमीन अर्जंट त्यांनी 27-28 मध्ये आता जे वाटप चालू आहे त्याच्यामध्ये लोकांना दिली पाहिजे. जसं तर घरांना तडे जातात, दिबी पाटील साहेब असताना जेव्हा जोगचा काम होता, हाच ओवला गाव रस्त्यावर उतरला आणि त्यावेळेला जोगची क्वारी बंद केली, लोकांना त्याच्यामध्ये नुकसान भरपाई मिळाली, ती नुकसान भरपाई मिळाली पाहिजे. आता चीफ इंजिनियर करणार म्हणजे गोसावी साहेब करणार, तर ते कधी करणार? 100 वेळा सांगितलं घरांना तडे गेलेत, लोकांची घरं पडतात, तातडीने त्यांना नुकसान भरपाई दिली पाहिजे. आणि यांचा जो आहे नोकऱ्यांचा, जेवढ्या गावांमध्ये बेरोजगार आहेत, ज्यांचा तुम्ही याच्यामध्ये पुनर्वसन केलेलं आहे आणि जे आता ही गावं बाधित आहेत त्यांना प्रत्येक घरात नोकरी मिळाली पाहिजे. म्हणजे महिलेला पण मिळाली पाहिजे, युवकाला पण मिळाली पाहिजे, प्रत्येक घरात नोकरी, कारण 5000 जॉब याच्यामध्ये येणार आहेत. तर त्याच्यामध्ये त्यांचा प्रश्न सिडको सिरियसली घेईल.
एकनाथजी शिंदे साहेबांनी खरा तर मुख्यमंत्र्यांनी याच्यावर मीटिंग घेणं गरजेचे अशी आमची मागणी आहे. चीफ इंजिनियर लेवलला बोलवतात, आता आले ते असिस्टंट आले, त्यांना माहीत नाही, इंजिनियर त्यांच्याशी बोलण्यात का पॉईंट नाही आहे. बा तुम्ही 10 हेक्टर जमीन कधी अवेलेबल करणार, ज्याच्यामध्ये ठाकरे समितीचा निर्णय झाला त्याच्यानुसार ती कारवाई होईल. आणि त्याच्याबरोबर जे आता लोकांचा क्रॅक होतात घरं, त्यांची नुकसान भरपाई तातडीने दिली पाहिजे, जेणेकरून ही पुढे समस्या होऊ नये. 30 तारीख दिली, ती कोणाबरोबर बैठक आहे, ती MD बरोबर आहे का मला माहीत नाही. जे MD घेतात, MDनी घेण्यापेक्षा माझा ना एक मीटिंग दिबा पाटील साहेबांचं नाव लागणार आता 100%, कारण आपण देवेंद्र फडणवीसांनी पण इथे येऊन जाहीर केलेला आहे आणि तो राष्ट्रीय लेवलला समजा केंद्र शासनाकडे मुद्दा आहे. बाकी मुद्द्यावर आमची विनंती आहे सगळ्यांना की मुख्यमंत्री साहेब बसले तर हा निर्णय लवकर होईल. तेच नगर विकास मंत्री आहेत, त्यांच्या अंडर आहेत आणि मग सिडकोला ऐकतील खालच्या अधिकारी.
जलसमाधी आंदोलन करण्यासाठी माझे जमलेले सर्व प्रकल्पग्रस्त बंधू भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित राहिल्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो. आज ज्या ब्लास्टिंगमुळे होणाऱ्या आमच्या या 5 गावांना त्रास आहे तो आज तुम्हाला मी सांगू शकतो. प्रत्येक ब्लास्ट झाल्यानंतर प्रत्येक घरामध्ये कोणाची सिलिंग पडतो तर कोणाची स्लॅब पडतो, असे मोठमोठे तडे जातात आणि या प्रदूषणामुळे आमच्या या विभागामध्ये हजार लोक आजारी पडलेले आहेत. त्यात मला सांगायचं म्हणजे ज्या ब्लास्टिंगसाठी जो मटेरियल वापरतात अमोनिया, त्यामध्ये जो प्रदूषण बिघडतो त्यामध्ये अनेक कॅन्सर सारखे रुग्ण माझ्या स्वतःच्या गावामध्ये 5 ते 7 रुग्ण झालेले आहेत. आमच्या या परिसरामध्ये जवळ 15 ते 18 झालेले आहेत. यामध्ये ही दखल कोणाची असेल तर सिडकोने घ्यायला पाहिजे होती, कारण त्या दिवशी मिटिंग झाली त्यामध्ये गोसावी साहेब म्हणाले ब्लॅस्टिंगचा कोणाला त्रास नाही, पण आज आमच्या घरांना ज्या वेळेला ब्लास्टिंग होते त्या टायमाला माहीत पडतो, संपूर्ण घर हलतो, घरांना तडे जातो, जीवित हानी होण्याची दाट शक्यता आहे. तरी सुद्धा हे सिडको प्रशासनाचे अधिकारी यांना लाचलुटपणे म्हणजे इकडनं पैसा मिळतो आणि तिकडे वल्गना करतो, हा ब्लास्टिंगमध्ये त्रास होत नाही सांगतात. सेंट्रल गव्हर्नमेंटची आम्ही फौज ठेवलेली आहे, ब्लास्टिंग चांगल्या प्रकारे होतो, पण त्या अधिकाऱ्यांना मी सांगू इच्छितो, तुम्ही ब्लास्टिंगच्या टायमाला आमच्या घरामध्ये थांबा आणि बघा ब्लास्टिंगमध्ये काय होतो आणि तो वास येतो. एक दिवशी जरी तुम्ही तो वास घेतला तुम्हाला खरोखरच कॅन्सल होईल, कारण आम्हाला सतत तुम्ही 6 वर्ष या ब्लास्टिंगमध्ये आम्हाला तुम्ही घाबरवून गेलेले आहेत आणि या भरतीमुळे आमच्या घरांना पाणी जातो, त्यामध्ये नुकसान भरपाई आम्हाला मिळाली पाहिजे. जसा डुंगी सारखा गाव, त्यामध्ये 50 घरं आहेत, मगून त्यांना 50,000 रुपये देतात, पण आमच्या या परिसरामध्ये जवळजवळ 200 ते 250 घरांना 2-2 दिवस पाणी राहतो तर 1 रुपया देत नाही. ही लाज वाटायला पाहिजे सिडको प्रशासनाला, यांना सुद्धा नुकसान भरपाई मिळाली पाहिजे.
याबाबत सिडकोने लेखी पत्र देऊन सदर प्रश्नांवर येत्या जुलै 30 रोजी कृती समितीसोबत बैठक बोलावली आहे.
सकारात्मक निर्णय घेण्यात येईल असे आश्वासन दिले. तर कृती समितीच्या वतीने यावर निर्णय न झाल्यास मोठे आंदोलन पुकारण्यात येईल असा इशारा दिला. यावेळी बोलताना कृती समितीचे अध्यक्ष श्री नंदराज मुंगाजी यांनी सांगितले.